Hello friends, welcome to Sneha's kitchen. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे मेथीचे पराठे. तर ही रेसिपी आहे ती अगदी हेल्दी रेसिपी आहे आणि लहान मुलांना ही नक्की आवडते, तर ती नक्की ट्राय करा. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता की मी थोडीशी मेथी घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती थोडीशी ड्राय झाल्यानंतर मग बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरून का घ्यायची, कारण जे मेथीचे आणि कोथिंबीरचे देठ असतात ते खाताना मध्ये येतात आणि मग मुलं खात नाहीत, त्यामुळे अगदी बारीक चिरून कोथिंबीर आणि मेथी मी चिरून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये दोन मोठे उकडलेले बटाटे आहे ते किसून घेते आहे किसणीने. बटाटा घा घालायचा तर याच्यामध्ये बटाटा घातल्यामुळे पराठा आहे तो अगदी चवीला लागतो, त्यामुळे मी त्यामध्ये बटाटा घातलेला आहे. बटाट्याची क्वांटिटी ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी दोन घातलेले आहेत, तर तुम्ही एक किंवा तीन बटाटे किंवा एक बटाटा तुम्ही घालू शकताय, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही बटाटा त्यामध्ये ॲड करा. तर आता बटाटा चांगल्या प्रकारे किसून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालणार आहे. तर आता गव्हाचं पीठ मी चाळून घेते आणि आता हे गव्हाचे पीठ आहे ते मोठे वाटी आहे एकदम, ती दोन ते अडीच वाटी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स केलेलं आहे. बेसन पीठसुद्धा मी दोन ते अडीच चमचे घेतलेला आहे. हळद थोडीशी घातलेली आहे, मिरची बारीक करून घेतलेली आहे आणि त्या मिरचीमध्ये लसूण बारीक करून घेतलेला आहे. आता गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यामध्ये आता अडीच चमचे अडीच ते दोन चमचे दही घातलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं लाल तिखट मी त्यात मिक्स करणार आहे. मिरची बारीक करताना त्यामध्ये मी आलं, चार हिरव्या मिरच्या, थोडासा ओवा आणि लसूण मी बारीक करून घेतलेला आहे आणि मग त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता हे सगळे जिन्नस चांगल्या प्रकारे परातीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळीकडे त्याचं दही आहे, तो बटाटा आहे, तो सगळीकडे व्यवस्थित लागला गेला पाहिजे पिठाला. आणि मग त्यामध्ये थोडंसं थोडं थोडं पाणी घालून ते पीठ मिक्स करून घेणार आहे, मळून घेणार आहे. पीठ म मळून झाल्यानंतर ते थोडा वेळ दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देणार आहे आणि मगच पराठा हा मी करायला घेणार आहे. तुम्ही बघू शकता की ही रेसिपी आहे ती अगदी हेल्दी रेसिपी आहे. लहान मुलांना जर भाज्या आवडत नसतील तर पराठा करून किंवा वेगवेगळे असे पदार्थ करून तुम्ही मुलांना भाज्या ह्या घालू शकता. प्लेन नुसत्या भाज्या मुलं खात नाहीत, त्यामुळे पराठा किंवा फ्रँकी वगैरे असे करून तुम्ही रेसिपी तयार करून मुलांना भाज्या ह्या घालू शकता. आता तुम्ही बघू शकता की यामध्ये मी चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर थोडा वेळ सेट करून पीठ ठेवणार आहे आणि सेट केल्यानंतर मगच तो पराठा आहे तो लाटायला घेणार आहे.
सो फ्रेंड्स, तुम्ही जर स्नेहा's किचन जर पहिल्यांदाच पाहत असाल तर स्नेहा's किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आता इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता पराठा लाटून घेते मी. तुम्ही बघू शकताय की पराठा आता आपला चांगल्या प्रकारे लाटून झालेला आहे आणि तवा पण तापलेला आहे. आणि आता मध्यम आचेवरती पराठा हा चांगला खरपूस मी भाजून घेणार आहे. आणि त्याचबरोबर आता त्याच्याबरोबर मी टोमॅटोची चटणी आणि दही हे दोन पदार्थ पराठा खाताना घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता की आता पराठा हा चांगल्या प्रकारे भाजून झालेला आहे, आपला कलर पण छान आलेला आहे पराठ्याचा. आणि असेच पराठे बाकीचे मी करून घेणार आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला हा आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. त्यासाठी स्नेहा's किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आपण नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून, नवनवीन रेसिपीच्या माध्यमातून आपण पुन्हा भेटूया. आता तुम्ही बघू शकताय की दही आता घेतलेलं आहे, एका बाजूला टोमॅटोची चटणी घेतलेली आहे मी ताटामध्ये आणि आता पराठेसुद्धा मी ताटामध्ये ठेवते. आता तुम्ही बघू शकता की पराठेसुद्धा खूप चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत आणि खरपूस भाजले गेले आहेत. सो आपली डिश रेडी झाली. सो पुन्हा भेटू. Bye bye.